महाराष्ट्रासह संपूर्ण नगर जिल्ह्यात अतिवृष्टीच्या पावसाने शेतकरी बांधवांचे झालेले अतोनात नुकसान याकरिता मुख्यमंत्री पूरग्रस्तांना एक स्पेशल पॅकेज देणार आहेत, मला याची खात्री आहे. केंद्र सरकारला केंद्राकडूनही पॅकेज मिळेल यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील आहे, यात शंका नसल्याचे विशेष सरकारी वकील तथा राज्यसभेचे खासदार उज्वल निकम यांनी सांगितलंय. ते नगर येथील एका खटल्याकामी आले असता शिर्डी येथे येत साईबाबांचे दर्शन घेतले. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की पॅकेजमध्ये शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई अल्पशा प्रमाणात होत असली तरी यापुढील काळात शेतकरी बांधवांना जोडधंदा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. महाराष्ट्रातील अनेक गाजलेले खटले मी चालवत असून या सर्व खटल्यात साईबाबांच्या कृपेने या खटल्यातही मी यशस्वी होईल यात शंका नाही. आपल्यानंतर विशेष सरकारी वकील बनण्यासाठी तरुणांना काय मार्गदर्शन कराल याविषयी त्यांना विचारले असता ते म्हणाले की वकील हा तयार व्हावा लागतो, यासाठी सतत त्याला विद्यार्थी बनून राहावं लागतं. गुन्हेगारांच्या विरुद्ध लढताना मला जे अनुभव आले ते मी लोकांसमोर साकल्याने सांगत असतो. कायद्याच्या शिक्षेने गुन्हेगारी कमी होईल असे नाही, गुन्हेगारांना कायद्याचा धाक असला पाहिजे. कायदा बंदुकीची गोळी आहे याची जाणीव गुन्हेगारांना करून द्यावी लागते. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थांचे उल्लेखनीय काम असून त्यांनी या परिसराचा ठेवलेला स्वच्छता व टापटीपणा याचे कौतुक केले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
मी आज नगर येथे एका खटल्याच्या निमित्ताने आलो होतो आणि मुंबईला जाण्याकरता मला इथूनच रेल्वे पकडायची होती, परंतु मी रात्री इथे नगरला आल्यानंतर नगर जिल्ह्यात देखील शेतकरी बंधूंना निश्चितपणे एक दुःखद घटना म्हणजे पावसाने मांडलेलं अतिशय थैमान आणि पावसामुळे महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बंधूंचं झालेलं नुकसान, याकरता शासनातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी पंतप्रधानांना पाठपुरावा एक स्पेशल पॅकेज करता केलेला आहे. मला खात्री आहे की लवकरच महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारकडून एक मदतीचं शेतकरी बंधूंकरता पॅकेज मिळेल यात शंका नाही. नगर जिल्ह्यात देखील अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळे ह्या स्पेशल पॅकेजमध्ये शेतकरी बांधवांचं जरी नुकसान भरपाई अल्पशा प्रमाणात होत असली तरी यापुढच्या भविष्य काळामध्ये शेतकरी बंधूंना देखील आपल्याला शेतीबरोबर कुठला चांगला जोडधंदा करता येईल याचा देखील साकल्याने आता विचार करावा लागणार.
महाराष्ट्रातील अनेक गाजलेले खटले सध्या मी चालवित आहे. अर्थात या सगळ्या खटल्यांमध्ये साईबाबांच्या कृपेने या खटल्यात मी यशस्वी यात मला शंका नाही.
आपण खासदार झाल्यानंतर त्यानंतरही अनेक आपण जे काही आत्तापर्यंत खटले हाताळलेले आहेत, त्यानंतर अनेक त्या प्रकारचे गुन्हे होत आहेत. तर आपण राज्यसभा खासदार झाल्यानंतर बिझी झाला आहात, तर यापुढे तुम्ही नवीन पिढी जी आहेत तुमच्यासारखे विशेष सरकारी वकील निर्माण करण्यासाठी काही प्रयत्न करता आहात का?
असं असतं की वकील हा तयार व्हावा लागतो, त्याकरता सतत त्याला विद्यार्थी म्हणून राहावं लागत असतं. आणि गुन्हेगारांच्या विरुद्ध लढताना मला जे काही अनुभव आलेले आहेत ते मी नेहमी साकल्याने लोकांसमोर सांगत असतो. गुन्हेगारी कायद्याच्या शिक्षेने गुन्हेगारी कमी होईल असं नाही, परंतु या गुन्हेगारांना कायद्याचा धाक असला पाहिजे. कायदा हे बंदुकीच्या गोळीसह अस्त्र आहे याची जाणीव गुन्हेगारांना करून देण्याचा माझा सतत प्रयत्न असतो. मी राज्यसभेचा सभासद खासदार झाल्याने पहिल्यांदाच नगर जिल्ह्यात मी येथे शिर्डी येथे आज आलो होतो. साईबाबांचं दर्शन घेऊन मन अतिशय प्रसन्न झालं. धन्यवाद.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.